जय हिंद मित्रांनो, स्वागत गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, पेसा जी काही शिक्षक भरती आहे, पेसा क्षेत्रातील एकूण तेरा जिल्ह्यामध्ये बघा PESA शिक्षक भरती जी आहे ती कंत्राटी स्वरूपात सध्या होताना आपल्याला दिसून येत आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये जवळपास पाच जिल्हा परिषदेंचं सध्या बघा जाहिरात आली आहे. त्याच्यामध्ये पहिलं जे आहे ते नंदुरबार जिल्हा परिषद आहे, त्यानंतर बघा नाशिक जिल्हा परिषद आहे, गडचिरोली जिल्हा परिषद आहे, त्यानंतर यवतमाळ जिल्हा परिषद आहे आणि ठाणे जिल्हा परिषद आहे. तर अशा जवळपास तेरा जे काही पेसा जिल्हे येतात तर त्या पेसा जिल्ह्यामधून जवळपास पाच जिल्हा परिषदांची सध्या बघा जाहिरात सध्या आलेली आहे. तसंच उर्वरित जे जिल्हा परिषद आहे तर त्यांची देखील जाहिरात सध्या चालू आठवड्यामध्ये सध्या येणार आहे. तर बरेच उमेदवारांचे सध्या बघा प्रश्न येत होते की नेमकं पेसा जे काही कंत्राटी शिक्षक भरती आहे तर त्याच्यामध्ये नेमकं कोणी अर्ज करायचा आणि त्याच्यासाठी बघा जे काही टेट परीक्षा त्या ठिकाणी दिलेली असायला पाहिजे का, किंवा मग पेसा जे काही जाहिरात आली आहे तर त्या पेसा जाहिरातीमध्ये फक्त पेसा क्षेत्रातील उमेदवार तसेच बघा इतर जे काही कॅटेगरीचे उमेदवारांनी देखील अर्ज करायचा का, तर असे जे काही विविध जे सध्या कमेंट येत होत्या तर त्या कमेंटचं सध्या बघा आपण ह्या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण जे काही डिटेल्स असेल तर ती डिटेल्स आपण ह्या ठिकाणी बघा सांगणार आहोत. तर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या लेटेस्ट अपडेट तुमच्यापर्यंत येत जाईल. तर जे काही प्रश्न होते तुमचे का पेसा जे काही कंत्राटी शिक्षक भरती संदर्भात जाहिरात आली आहे तर त्याच्यामध्ये नेमकं कोण ह्या ठिकाणी अर्ज करणार आहे किंवा कोण ह्या ठिकाणी पात्र असणार आहे, त्यानंतर त्या ठिकाणी जी काही निवड प्रक्रिया असणार आहे तर निवड प्रक्रिया नेमकी कशी असणार आहे ते देखील आपण ह्याच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्यासाठी जे काही महत्त्वाचं पत्र ह्या ठिकाणी बघा निर्गमित करण्यात आलं होतं शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या वतीने, तर ते पत्र म्हणजे पंधरा जुलै दोन हजार चोवीसचं हे पत्र होतं शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या वतीने. तर हे जे पत्र होतं तर ते पत्र म्हणजे प्रति बघा शिक्षण जे काही आयुक्त आहे आपले महाराष्ट्र राज्य पुणे, तर ह्यांना सध्या निर्गमित करण्यात आलं होतं. मग ह्याच्यामध्ये ज्या पेसा क्षेत्रातील अनुसूचित जमाती प्रवर्गातील रिक्त पदे भरण्यासाठी उपाययोजना म्हणून विषय देण्यात आला होता. तर ह्याच्यामध्ये संपूर्ण जे काही आपल्या प्रश्नाचे जे उत्तर आहे तर ते ह्याच्यामध्ये दडलेले आहे. तर एकंदरीत आपण संपूर्ण जे काही आहे तर ते ह्या ठिकाणी बघा बुलेटिन पॉईंट बघूया. तर ह्याच्यामध्ये नेमकी जी काही PESA कंत्राटी शिक्षक भरती आहे तर ती नेमकी का केली जात आहे ह्या मागचं जे काही प्रश्नाचं उत्तर आहे तर ते इथं बघा पहिलंच जे काही जे प पॅराग्राफ देण्यात आला आहे तर त्याच्यामध्ये आहे की जी काही विषयाच्या ह्या ठिकाणी बघा वरील विषयाच्या बाबतीत आपल्या संदर्भीय पत्रान्वये सादर प्रस्ताव अनुसरून आपणास कळवण्यात येते की पेसा क्षेत्रातील शाळांमध्ये नियमित शिक्षक भरती होईपर्यंत खालील नमूद केलेल्या शिक्षकांना तात्पुरत्या स्वरूपात कंत्राटी पद्धतीने नियुक्त देण्याबाबत आवश्यक ती कार्यवाही करण्याच्या सूचना संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना देण्यात याव्या असं या ठिकाणी बघा म्हटलेलं आहे. म्हणजे हे जे आहे ते शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने सध्या माननीय आयुक्त महोदयांना हे पत्र देण्यात आलं होतं आणि माननीय आयुक्त महोदयाच्या वतीने संपूर्ण जे काही तेरा जिल्ह्यातील म्हणजे तेरा जे पेसा जिल्हे आहे तर त्या तेरा जिल्ह्यातील जे मुख्य कार्यकारी अधिकारी आहे तर त्यांना सध्या पत्र इश्यू करून संबंधित जी काही पेसा भरती आहे कंत्राटी स्वरूपात तर ती राबवण्यासंदर्भात तशा सूचना आहे देण्याचा या ठिकाणी पत्र होतं. मग ह्याच्यामध्ये जे काही आदिवासी क्षेत्रामधील ज्या सध्या जिल्हा परिषदच्या शाळा आहे तर त्या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये जे आदिवासी विद्यार्थी आहे तर त्या विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान त्या ठिकाणी बघा होत असल्यामुळे, कारण ज्या शाळा आहे तर त्या शाळा जवळपास चालू होऊन सुरुवात होऊन एक महिन्याच्या वर बघा कालावधी सध्या लोटलेला आहे आणि एकंदरीत जे काही आदिवासी विद्यार्थ्यांचं त्या शाळेमधील विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये त्यासाठी बघा शैक्षणिक संदर्भात ही तात्पुरती जी काही प्रयोजन असेल, व्यवस्था असेल तर ती इथं केलेली आपल्याला दिसून येत आहे. तर ह्यासाठी नेमकं अर्जामध्ये जे काही अर्ज करायचे आपल्याला तर ते अर्जामध्ये निवड प्रक्रिया नेमकी कशी असणार आहे आणि कोण अर्ज ह्या ठिकाणी करू शकतं तर त्या संदर्भात इथं जे काही स्टेटमेंट देण्यात आले आहे तर ते स्टेटमेंट हे बघूया. तर या ठिकाणी पहिल्या क्रमांकाचं स्टेटमेंट काय आहे तर बघा, नियमित शिक्षकांची नियुक्ती होईपर्यंत विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये यास्तव बघा शासनपत्र होतं सात सात दोन हजार तेवीस अन्वये कळवण्यात आलं होतं की सेवानिवृत्त शिक्षकांना तात्पुरत्या कालावधीसाठी कंत्राटी पद्धतीने नियुक्ती देण्यात यावी. म्हणजे जे काही सात सात दोन हजार तेवीसचं महत्त्वाचं पत्र होतं तर त्याच्यामध्ये नमूद होतं की जे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान त्या ठिकाणी होऊ नये म्हणून बघा कंत्राटी जे काही शिक्षक आहे त्या शिक्षकांची नियुक्ती म्हणजे जे सेवानिवृत्त शिक्षकामधून करण्यात यावी असं त्याच्यामध्ये म्हटलेलं होतं. त्यानंतर बघा ह्या ठिकाणी जे दुसरं क्रमांकाचं आहे तर ह्या ठिकाणी जे म्हटलेलं आहे की दुसरा क्रमांक कोणाला प्राधान्य असेल, म्हणजे इथं पहिला जे प्राधान्य आहे तर ते प्राधान्य म्हणजे इथं देण्यात आलं आहे बघा कंत्राटी शिक्षकांची जी नियुक्ती आहे पहिली प्राधान्य पेसा भरतीमध्ये तर ती म्हणजे सेवानिवृत्त शिक्षकांना सध्या प्राधान्य ह्या ठिकाणी बघा मिळणार आहे. म्हणजे हे जे सात सात दोन हजार तेवीसचं पत्रामध्ये तसं त्या ठिकाणी नमूद करण्यात आलं आहे. म्हणजे फर्स्ट जी काही प्रायोरिटी आहे ती जे सेवानिवृत्त शिक्षक आहे तर त्या सेवानिवृत्त शिक्षकांना असणार आहे त्या ठिकाणी. त्यानंतर दोन नंबरमध्ये जे काही तदनंतर सेवानिवृत्त शिक्षक उपलब्ध न झाल्यास शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसनुसार पेसा क्षेत्रातील शिफारसपात्र जे उमेदवार आहे म्हणजे या ठिकाणी पेसा क्षेत्रातील शिफारसपात्र पंधराशे चौवेचाळीस उमेदवारांना माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार शिक्षण सेवक म्हणून नियुक्ती देण्यापूर्वी बघा तात्पुरती कालावधीकरता मानधन तत्वावर कंत्राटी पद्धतीने नियुक्ती देण्यात यावी असं इथं म्हटलेलं आहे. आता हा जो आकडा आहे पंधराशे चौवेचाळीस तर हे जे पंधराशे चौवेचाळीस जो आकडा आहे तर तो हा कदाचित जे काही तेरा जिल्ह्यामध्ये सध्या जे रिक्त पदं असेल तर त्या पदांमध्ये म्हणजे आपल्याला माहिती आहे की जी PESA भरती आहे, PESA भरती तेरा जिल्ह्यांची जवळपास आपल्याला जी पदं होती तर ती पदं साडेतीन हजार प्लस पदं I think म्हणजे त्या ठिकाणी आलेली आपल्याला दिसत होती. मग त्याच्यामधून फक्त इथं जे शिफारस पात्र इथं म्हटलेलं आहे की जे पंधराशे चौवेचाळीस एवढेच उमेदवार माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या या ठिकाणी आदेशानुसार म्हणजे ते माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार शिक्षण सेवक म्हणून नियुक्ती देण्यापूर्वी तात्पुरत्या कालावधीकरिता मानधन तत्वावर त्यांची नियुक्ती करायची आहे. म्हणजे जेव्हा सेवानिवृत्त शिक्षक तिथं उपलब्ध झाले नाही त्या जिल्हा परिषदमध्ये तेव्हा या ठिकाणी टेट दोनमध्ये जे सध्या शिफारस पात्र उमेदवार होते तर त्यांची इथं जे काही विचार आहे तर तो दोन नंबरवरती सध्या होणार आहे. त्यानंतर ह्या दोघांपैकी म्हणजे जे टेट दोनमधील अभियोग्यताधारक आहे आणि ह्या ठिकाणी बघा सेवानिवृत्त शिक्षक ह्या दोघांपैकी जर त्या ठिकाणी उपलब्ध नाही झाले तर तिसऱ्या नंबरची जी प्रक्रिया होणार आहे तर ती प्रक्रिया म्हणजे इथं बघा तदनंतर पदे रिक्त राहिल्यास अनुसूचित जमाती प्रवर्ग व अन्य कोणत्याही प्रवर्गातील शिक्षक पदासाठी पात्रता धारण करणारे उमेदवार, इथं लक्षात घ्या ज्यांचा प्रश्न होता का ह्या ठिकाणी कोणते उमेदवार कोणत्या कॅटेगरीचे उमेदवार सध्या अर्ज करू शकतात, तर इथं जे आहे तर ते अनुसूचित जमाती प्रवर्ग व अन्य कोणत्याही प्रवर्गातील म्हणजे या ठिकाणी कोणत्याही प्रवर्गातील जे तुमचं एस सी असेल किंवा मग ओ बी सी असेल किंवा मग तुमचे कोणतेही प्रवर्ग असेल, जेवढे प्रवर्ग आहे तर ते प्रवर्गाचे उमेदवार देखील इथं बघा अर्ज करू शकतात असं ह्या ठिकाणी म्हटलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी अनुसूचित जमाती म्हणजे एस टी प्रवर्ग किंवा कोणत्याही प्रवर्गातील शिक्षक पदासाठी पात्रता धारण करणारे उमेदवार त्या ठिकाणी असायला पाहिजे. म्हणजे जी पात्रता असेल पहिली ते पाचवी या वर्गासाठी जे आपल्याला टी ई टी किंवा सी टेट एक पेपर बघा ह्या ठिकाणी क्वालिफाय करायला पडतं, तर तो पेपर तुम्हाला क्वालिफाय असणे गरजेचं आहे. तर त्या ठिकाणी तुमची जो काही विचार असेल तर तो विचार त्या ठिकाणी होणार आहे. तर असे उमेदवार देखील बघा ह्या ठिकाणी जाहिरातीद्वारे अर्ज मागवून तात्पुरत्या कालावधीसाठी शिक्षक पद भरती म्हणजे जे काही पद्धतीने ह्या ठिकाणी नियुक्ती देण्यात यावी अशी तरतूद तीन नंबरचं ह्याच्यामध्ये देण्यात आलेली आहे. म्हणजे एकंदरीत ज्या काही अटी शर्ती आहे तर त्या अटी शर्ती निवडीच्या म्हणजे पहिल्या क्रमांकावरती सेवानिवृत्त शिक्षकांना प्राधान्य, दोन नंबरवरती जे काही PESA क्षेत्रातील शिफारसपात्र उमेदवार आहे टेट दोनमधले तर ते उमेदवारांना दोन नंबरवरती प्राधान्य आणि तीन नंबरवरती सध्या जे काही ज्यांनी टेट देखील दिलेली नाही किंवा शिफारस देखील त्या ठिकाणी बघा झालेली नाही किंवा कोणत्याही प्रवर्गातील जे उमेदवार असेल तर ते तीन नंबरवरती त्यांना प्राधान्य मिळणार आहे. म्हणजे इथं कोणत्याही प्रवर्गातील उमेदवार सध्या PESA क्षेत्रातील जे काही पदं असेल म्हणजे त्याच जिल्ह्यातील उमेदवार पाहिजे आणि तो कोणत्याही प्रवर्गातील असला तरी या ठिकाणी बघा सांगितलेलं आहे, तशा पद्धतीने अर्ज तुम्ही करू हे शकतात. तर असे हे जे काही सध्या पत्र होतं तर ह्या पत्रामध्ये सध्या सांगण्यात आलेलं आहे. तसंच बघा ज्या नियुक्त्या आहे तर त्या सर्व नियुक्त्या ह्या कंत्राटी स्वरूपात असणार आहे आणि जोपर्यंत कायम शिक्षक म्हणजे जे काही पेसा जी भरती होती पवित्र प्रणालीमार्फत सध्या कायम शिक्षक जोपर्यंत मिळत नाही तर तोपर्यंत सध्या बघा असणार आहे. आणि ह्या ज्या नियुक्ती आहे ते माननीय जे काही सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशावर आधारित बघा इतका या ठिकाणी असणार आहे. तसंच जे काही तुम्हाला ही जी प्रक्रिया आहे तर ही प्रक्रिया एकंदरीत एक महिन्यात पूर्ण करण्यासंदर्भात तशा सूचना देखील देण्यात आल्या आहे. आणि जे मानधन असणार आहे तर ते मानधन ह्या ठिकाणी बघा वीस हजार रुपये एवढे मानधन सध्या पेशा क्षेत्रातील कंत्राटी पद्धतीने नियुक्त शिक्षकांना देय राहील. म्हणजे या ठिकाणी महिन्याला तुम्हाला वीस हजार रुपये सध्या मानधन मिळणार आहे. आणि ज्या शाळा असेल तर त्या शाळा बघा तुम्हाला कोणत्याही ठिकाणी सध्या मिळू शकतात. ते जे ठरवेल तर त्या ठिकाणी बघा जे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या वतीने सध्या जिथं जिथं रिक्त पदं असेल पेसा क्षेत्रातील ज्या जिल्हा परिषदच्या शाळा आहे तर त्या ठिकाणी तुम्हाला एकंदरीत नियुक्ती त्या ठिकाणी बघा मिळणार आहे. तर असं हे महत्त्वाचं सध्या जे पत्र होतं कक्ष अधिकारी महाराष्ट्र शासन यांच्या वतीने माननीय आयुक्त कार्यालयाला सध्या दिलेलं होतं. आणि जवळपास जे सध्या आपले तेरा जिल्हे येतात तर तेरा जिल्हे या ठिकाणी बघा ठाणे आहे, पालघर आहे, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, पुणे, नांदेड, अमरावती, यवतमाळ, गडचिरोली आणि चंद्रपूर. तर ह्याच्यामध्ये जवळपास जे काही जाहिरात सध्या आलेली आहे गडचिरोलीची आली आहे, यवतमाळची आलेली आहे, त्यानंतर बघा नंदुरबारची जाहिरात आली आहे, त्यानंतर नाशिक संदर्भात जाहिरात आला आहे. अशा ज्या काही पाच जाहिराती सध्या बघा आपल्याला इथं आलेल्या सध्या दिसून येत आहे. तर जे जे उमेदवारांना इच्छुक असतील तर त्यांनी सध्या अर्ज करा. अर्ज जो आहे तर तो काही जिल्हा परिषदमध्ये तालुक्या लेवलवरती जे काही माननीय शिक्षण अधिकारी किंवा गट शिक्षण अधिकाऱ्यांचं कार्यालय असेल तर त्या ठिकाणी बघा अर्ज हा सादर करा. जिल्हा परिषदला शिक्षण अधिकाऱ्यांचं कार्यालय, शिक्षण विभाग, तर त्या ठिकाणी अर्ज त्या ठिकाणी बघा तुम्ही तपास करा, जेणेकरून अर्ज जो आहे तर तो अर्ज त्या ठिकाणी तुम्ही सादर ह्या करू शकतात. अर्ज कसा करायचा किंवा अर्ज कुठं भेटेल, अर्जाची प्रिंट, तर त्यासाठी आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. तसंच आपल्या यूट्यूब चॅनलवर संपूर्ण डिटेल्स देण्यात आली आहे, अर्ज कसा भरायचा त्या संदर्भात व्हिडिओ आहे, तो सर्च करा. तर अशी ही एक महत्त्वाची PESA शिक्षक भरती म्हणजे PESA कंत्राटी भरतीमध्ये सध्या कशा पद्धतीने प्रक्रिया असणार आहे, कोण पात्र असणार आहे, निवड प्रक्रिया कशी होणार, असे संपूर्ण डिटेल्स तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी बघा मिळाली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांना देखील शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेट वेळोवेळी मिळत जाईल. टेलिग्राम चॅनल कोणी जॉईन केलं नसेल तर त्यांनी जॉईन करून घ्या, लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली आहे. तर भेटूया आपण अशाच प्रकारच्या एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.